नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अशोक पवार तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या वर्ल्ड ऑफ सायन्स म्हणजे ScienceByAshokPawar या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. गट कचा मुख्य परीक्षेचा आज पेपर झालेला, 12 प्रश्न विज्ञानचे विचारण्यात आलेले होते. प्रश्न खूप काही असं कठीण नव्हते, काही एक दोन प्रश्न जर सोडले तर बाकीचे प्रश्न तुम्हाला यायला पाहिजे मित्रांनो. जवळपास 12 पैकी 10 मार्क तर येणं गरजेचं आहे, अपेक्षित आहे. आणि जर तुम्ही व्यवस्थित सेन्स ऑफ ह्युमरचा वापर केलं तर 12 पैकी 11 पर्यंत पण काय आहे येऊ शकतात आरामशीर. त्या पॅटर्न मध्ये काय प्रश्न विचारलेला आहे. तर या ठिकाणी आता आपण आन्सर की घेऊन आलेलो आहे. पटकन आन्सर की सांगतो आणि यानंतर आपण नंतर विश्लेषणाचा सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. सांगताना आनंद होत आहे की जवळपास 12 पैकी 10 प्रश्न आपल्या जो 250 पानाचा पुस्तक आहे त्या पुस्तकातून आलेले आहेत आणि टीचिंग मधून पण आलेले. जे काही विद्यार्थ्यांनी बॅच केला असेल, कम्प्लीट बॅच म्हणतो, वन डे वगैरे नाही, वन डे वगैरे मधून काही होत नाही, उगाच मनाच्या समाधानी असतात, बाकी काही नाही. तर जी बॅच केली असेल त्यांना आवर्जून 100% मार्क आला असेल आणि जे कोणी विद्यार्थी असेल तर ते कमेंट करून सांगू शकतात की त्यांना मार्क आले किंवा नाही आले. तर बघा, ही आता पहिल्या प्रश्नाकडे जाऊ आपण, काय असणार आहे. पहिला प्रश्न या ठिकाणी साऊंड नावाच्या टॉपिकवर दिलेला आहे आणि हा प्रश्न काय सांगतो, कशा प्रकारे असणार आहे ते मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो, व्यवस्थित लक्ष द्या. पहिला प्रश्न, व्यवस्थित प्रश्न वाचायचं, तुम्हाला कळेल. बरोबर विधाने आपल्याला निवडायचंय. आवाज निर्वात पोकळीतून प्रवास करतो हे चुकीचं आहे, कारण की साऊंडच्या ट्रान्सफरसाठी मीडियमची गरज असते का? कारण साऊंड ही मेकॅनिकल वेव्हचा प्रकार आहे आणि मेकॅनिकल वेव्ह मध्ये पार्टिकल एका पार्टिकलला दुसरा पार्टिकल ढकलत असतो आणि तो पुढे जात असतो. बरोबर निवडायचंय मित्रा. आता एक तर नसणार आहे, खाली ऑप्शन मध्ये पहिल्या ऑप्शन मध्ये एक आहे म्हणून तो कटला, दुसऱ्या ऑप्शन मध्ये एक आहे म्हणून तो कटला, चौथ्या ऑप्शन मध्ये पण एक आहे म्हणून तो कटला, उरतंय फक्त तिसरा ऑप्शन 2, 3 आणि 4. खालच्या काही स्टेटमेंटमध्ये संदिग्धता आहे पण आपल्याकडे इथं दुसरं चॉईसच नाही आहे, म्हणून तुम्ही उत्तर 3 ला काय आहे आरामशीर गोल करू शकता. बाकी बघा, गतिमान असणार दुसरा ऑप्शन आहे, ऐकू येणाऱ्या आवाजाची वारंवारता 20 ते 20,000 हर्ट्स असणार आहे, हे बरोबर आहे. सोनिक साऊंडची फ्रिक्वेन्सीची काय आहे ही रेंज आहे मित्रा. बाकी गतिमान असणाऱ्या आवाजाच्या स्रोताची वारंवारता वेगवेगळी असते. आता ही कन्सेप्ट तुम्हाला जरी कळाली नसेल, खालची दोन लाईन जरी कळाली नसेल तर पहिल्या लाईनच्या आधारे आपण उत्तरापर्यंत जाऊ शकतो. विश्लेषणाचा व्हिडिओ मी सेपरेट घेऊन येतो. आता हा 220 व्होल्ट घरगुती विद्युत पुरवठ्यावर चालणाऱ्या व 0.25 अँपिअर विद्युत धारा वाहून नेणाऱ्या बल्बची पॉवर किती असणार, हे जशाला तसं असलेलं हे आहे. हा पण प्रश्न बुक मधून तर टीचिंग मधून पण जशाला तसं आलेला आहे. हा प्रश्न पण जशाला तसा आले, फक्त किंमत चेंज आहे. गणित जर तुम्ही बघितलं, उद्या मी पीडीएफ देणार आहे आपल्या बुक मधून तसेच टीचिंग मधून जे आपण क्लासमध्ये घेतलंय गणित जशाला तसं आहे. या ठिकाणी बघा आपल्याला दिले व्होल्ट, विभवांतर दिलेले 220 व्होल्ट दिलेले आहे, आपल्याला करंट दिलेला आहे अँपियर किती 0.25 अँपियर, पॉवर विचारलेलं, power is equal to V into I. जर 220 गुणिले 0.25 जर केलं, 25 दोन्ही 50 ला 0 हात चाले 5, 25 दोन्ही 50, 5 किती 55 असणार आहे, 25 दोन्ही 5 55, 00 2 दशमलव चिन्ह काढा, म्हणजे याचा अर्थ काय रे, हे तिसरं आन्सर येणार आहे. 55 वॅट काय आहे, एवढी पॉवर लागणार आहे. करंट इलेक्ट्रिसिटी मधला हा पण प्रश्न जशाला तसा आलेला आहे. कोणता किरणोत्सारित घटक अणुऊर्जामध्ये इंधन म्हणून वापरलं जातं? मी शिकवलं होतं बघा, कंट्रोल चेन रिॲक्शन मध्ये अणुभट्टीमध्ये इंधन म्हणून जर कोणाचा वापर होत असेल तर युरेनियमचं सांगितलं होतं. या व्यतिरिक्त प्लुटोनियम 239 पण सांगितलं होतं, थोरियम 232 पण आपण बोललेलो होतो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे दुसरं, यानी युरेनियम. हा पण काय आहे, जशाला तसं आलेलं काय आहे प्रश्न आहे मित्रा. म्हणून मी म्हटलो की आरामशीर मार्क यायला पाहिजे होते. दिलेल्यापैकी कॅल्शियम ऑक्सिक्लोराइड चे सामान्य नाव काय आहे? मी वारंवार ओरडून सांगितलं होतं की नाव लक्षात घ्या जेव्हा आपण अम्ल आम्लारी शिकत होतो मित्रांनो. आता हे जे आहे हे विरंजक चूर्णला म्हणतो रे आपण, त्याला ब्लिचिंग पावडर म्हणत असतो आपण. ब्लिचिंग पावडर जो आहे यालाच आपण कॅल्शियम ऑक्सिक्लोराइड म्हणून काय आहे ओळखत असतो, किंवा त्याला कॅल्शियम हायपोक्लोराइड पण म्हणतात. आता बघा काही काही ठिकाणी हा मोरचूद जो आहे मराठीतून जो आहे तो पण काय ब्लिचिंग पावडरला आपण म्हणतो, पण तसं नाही, इंग्लिश मधून जर बघितलं तर ब्ल्यू विट्रिओल म्हटलेलं आहे, म्हणून हे उत्तर येत नाही, कारण असंही ऑप्शन तयार होत नाही. तर ड कुठं आहे, पहिल्यामध्ये नाही आहे. यानंतर जर बघितलं तर मित्रांनो माहित आहे का या ठिकाणी ड कुठं आहे, फक्त दुसऱ्यामध्ये, तर उत्तर काय येईल माहित आहे का, ड येणार आहे. इथंही संदिग्धता होऊ शकतो थोडं, पण उत्तर काय तुमचं ड आहे. इथं आरामशीर येऊन जायला पाहिजे होतं, फक्त माहित असणं गरजेचं सायंटिफिक. मी तुम्हाला सांगितलं होतं खाण्याचा सोडा, धुण्याचा सोडा, त्यानंतर जर बघितलं ब्लिचिंग पावडर, हे 2-3 क्षारवर प्रश्न विचारले जातात, ते फक्त लक्षात घ्या. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे बघा 74चं दुसरा. हा पण प्रश्न बुक मधून आलेला आहे, शिकवलेला पण आहे. 75, सेंद्रिय कचऱ्याचं रूपांतर खत जैविक वायूमध्ये होणे हे खालीलपैकी कोणत्या रासायनिक अभिक्रियेचं उदाहरण आहे? आता सिंपल एक गोष्ट लक्षात घ्या, सेन्स ऑफ ह्युमर खूप मॅटर करत असतो, यासाठी कन्सेप्ट आणि थोडं संदर्भ आणि थोडं माहिती पण असणं गरजेचं आहे. आपण रासायनिक अभिक्रियेचे वेगवेगळे प्रकार शिकलो होतो, त्यामध्ये विस्थापन अभिक्रिया, विस्थापन अभिक्रिया काय सांगितलं होतं, समजा दोन संयोग आहे, हा तिसरा येतो, या एकाला उचलतो, बाजूला फेकतो आणि त्याची जागा घेतो. इथं तर असं काही होत नाहीये, तर विस्थापन अभिक्रियेचा संबंध येत नाही मित्रांनो. यानंतर दुसरं ऍडिशन अभिक्रिया ही वेगळी प्रकारची अभिक्रिया जी आपल्या बुकमध्ये पण दिलेलं आहे आणि क्लासमध्ये पण मी शिकवलेलं आहे. यानंतर बघा प्रतियोजन अभिक्रिया म्हणजे काय रे, सबस्टिट्यूशन रिॲक्शन जी आहे हे पण ऍडिशन म्हणजेच काय एक प्रकारचं कॉम्बिनेशन रिॲक्शन टाईप असतं, सबस्टिट्यूशन म्हणजेच काय डिस्प्लेसमेंट टाईप असतं, हे गोष्ट लक्षात घ्या. आणि तिसरा आहे बघा ड आहे अपघटन अभिक्रिया. तर ह्याचं उत्तर जर बघितलं मित्रांनो माहित आहे का, ड याने अपघटन अभिक्रिया हा त्याचं काय आहे आन्सर असणार आहे. आता तुम्ही म्हणताल तर अपघटन अभिक्रिया म्हणजे काय, अपघटन अभिक्रिया म्हणजे काय, एकच रिॲक्टंट असतं आणि त्याचं विघटन होऊन आपल्याला एक पेक्षा जास्त आपल्याला जेव्हा प्रोडक्ट भेटत असतो तेव्हा म्हणजे डिकम्पोजिशन म्हणतो. आता इथं बघा काय म्हणते, सेंद्रिय कचरा आहे त्याचं रूपांतर खत आणि जैविक वायूमध्ये केलं जात आहे.
तर ऑप्शन काय दिले त्यानुसार उत्तरापर्यंत जाणं काय हे खूप सोपं आहे. फक्त तुम्हाला Concept Clarity माहित असायला पाहिजे की रिॲक्शन काय होणार आहे. तर या ठिकाणी सेंद्रिय कचऱ्याचं विघटन करून आपण प्रोडक्ट तयार करतो, एक तयार होतं खत आणि दुसरं काय म्हणते वायू तयार होत आहे. म्हणजे याचा अर्थ या चारींचा जर विचार केलो तर आपल्याला अपघटन अभिक्रिया या ठिकाणी आढळताना दिसतं. म्हणून या प्रश्नाचं उत्तर काय दुसरं येणार आहे मित्रांनो. तर हे पण आपण घेतलेलं व्यवस्थित जर फाउंडेशन केलं असेल तर बघा, जर येणाऱ्या काळात तुम्ही कंबाईनच्या परीक्षेची तयारी करत असाल राज्यसेवेची तर ही ऑफर दिलेली आहे. ऑफर कधी तारखेपर्यंत आहे मला सांगा, 23 तारखेपर्यंत ही ऑफर आहे. आवर्जून तुम्ही बॅच घेऊ शकता. 50% काय यावर ऑफ आहे आणि AP47 हा कुपन कोड आहे, कोणत्याही बॅचवर 50% ऑफ आहे. तर आवर्जून घेऊन बघा एकदा. जे विद्यार्थी आहेत त्यांना विचारा. गट ब मध्ये पण 12 पैकी 12 प्रश्न होते मुख्य परीक्षेला, येणाऱ्या काळात पण येणार आरामशीर मित्रांनो. आता बघा पुढचा प्रश्न बघा, बायोलॉजिकल ऑक्सिजन डिमांड क्लोरेला आणि केमिकल ऑक्सिजन डिमांड या संज्ञा कशाच्या पातळी मोजण्यासाठी वापरल्या जातात? मित्रांनो माहित आहे का, बायोलॉजिकल ऑक्सिजन डिमांड म्हणजे पाण्यामध्ये असणाऱ्या ऑक्सिजनच्या प्रमाणाच्या रिलेटेड असणार आहे. आणि दुसरं जर बघितलं केमिकल ऑक्सिजन डिमांड हा पण पाण्याच्या संबंधित असणार आहे. तर हे दोन्ही टर्म जे आहे हे पाणी जे आहे ह्याच्या संबंधित आहे आणि पाण्याच्या प्रदूषणाच्या संबंधित आहे. आता ड कुठं कुठं आहे रे, तर या ठिकाणी जर बघितलं तर ड आहे, तर या ठिकाणी हा कट होऊन जातो, हा कट होऊन जातो. यानंतर क आणि ड आहे मातीच्या रिलेटेड असणार आहे. आणि दुसरं जर बघितलं तर केमिकल डिमांड, तर या ठिकाणी उत्तर काय आहे तुमचं काय चौथं येणं गरजेचं अपेक्षित आहे मित्रांनो. तर 76चं प्रश्नाचं उत्तर काय चौथं यायला पाहिजे. या सेन्सच्या ह्युमरनुसार पण आपण जाऊ शकलो असतो जर तुम्ही एअरचा आणि मला सांगा एअरचा आणि मला सांगा बायोलॉजिकल ऑक्सिजन डिमांडचा संबंध नाहीये, केमिकल ऑक्सिजन डिमांडचा संबंध नाहीये, तर हे पाण्याच्या संबंधित वापरली जाणारी टर्मिनॉलॉजीज आहे. एन्व्हायरमेंटच्या रिलेटेड 2-3 प्रश्न विचारलेत, बायोलॉजीचे प्रश्न कमी केलेले आहेत, फिजिक्सचे प्रश्न कमी केलेले आहेत, केमिस्ट्रीची प्रश्नांची संख्या जास्त आहे मेन्सला. आता बघा संबंधित फायलम आणि त्या प्राण्यांची जोडी लावा. आता हे वारंवार ओरडून ओरडून सांगितलं होतं विद्यार्थ्यांना की बाबा हे पाठ करावं लागेल तुम्हाला. उदाहरण या ठिकाणी प्रोटोझोआमध्ये कोण कोण येतात रे, अमिबा येतं, पॅरामेसियम येतं आणि एक फेमस नाव सांगितलं होतं तो म्हणजे प्लाझ्मोडियम. आता अ च मला सांगा दुसरं आहे, अ च दुसरं किती एका ठिकाणी आहे, मग सरळ सरळ उत्तर आलं ना रे. बाकीचं नाही बघितलं तरी चालतं किंवा तुम्हाला ज्याच्यावर भरोसा आहे ते लक्षात ठेवायचं. सिलेंट्राटामध्ये जर बघितलं तर सिलेंट्राटाला आपण पोकळ शरीराचे प्राणी म्हणतात, ह्याच्यामध्ये हायड्रा येतं, जेलीफिश येतं, ओबेलिया येतं, ऑरेलिया येतं. तर या ठिकाणी आर्थोपोडा आहे आणि इकॅनोडर्माटा. इकॅनोडर्माटामध्ये तारामासा जगप्रसिद्ध उदाहरण आहे आणि या ठिकाणी आर्थोपोडा जो कीटकांचा आहे त्याला बटरफ्लाय आणि काय कीटक येतात या ठिकाणी. तर उत्तर काय आहे दुसरं असणार आहे. हे पण बुक मध्ये दिलेलं आहे आणि व्यवस्थित सांगितलं पण होतं की अशा पद्धतीने काय आहे उत्तरापर्यंत कसं जायचं हे पण कळणं गरजेचं आहे. यासाठी थोडं वाचन पण लागतं, Concept Clarity पण लागतं.
खालीलपैकी कोणते माशाचे उदाहरण नाहीये असं विचारलेलं आहे. स्कोलिओडॉन जो आहे हा माशाचं उदाहरण आहे, आपल्या बुक मध्ये पण दिलंय आणि शिकवले, लिहून पण दिलेलं आहे. हिपोकॅम्पस हा पण काय आहे, उडणारा मासा म्हणतो आपण याला. जर बघितलं तर हे पण आपल्या बुक मध्ये आहे, ही गोष्ट लक्षात राहू द्या. यानंतर जर बघितलं नाही, हिपोकॅम्पसला आपण सी हॉर्स म्हणतो रे, सी हॉर्स म्हणतो. यानंतर लेबिओ जो म्हणजे आहे राहू मासा जो आहे ना, रोहू मासा, त्याला लोबिओ म्हणता. उत्तर ह्याचं तिसरं यायला पाहिजे. काय, इकायतोपिस नावाचा हा जो आहे प्राणी, हा मासा या गटामध्ये येत नाही मित्रांनो. बाकी तिघही माशांचे उदाहरण आहेत, हे पण बुक मध्ये तसे शिकवलेलं आहे. हा, हे पण प्रश्न तुमचं यायला पाहिजे. म्हणजे आता बघा पाठीमागे जेवढे प्रश्न बघितले त्याच्यात एक चुकायला पाहिजे होतं, तो म्हणजे तो पोल्युशनच्या रिलेटेड, ते पण सेन्स ऑफ ह्युमर होतं जर तुम्ही डेअरिंग केलात तर. आता बघा पुढचं, पक्ष्यांचे निदान वैशिष्ट्य कोणते आहेत पक्ष्यांचं? मला सांगा त्यांना पीस असणार आहे का? येस, फिदर्स असणार आहेत, बरोबर आहे. मला सांगा हवेतून एअर ब्रिथिंग करत असतात, जसं फुफ्फुस आहे त्यांच्यामध्ये, तर मला सांगा एअर ब्रिथिंगच करणार आहे ना. यानंतर पुढे जर बघितलं तर काय असणार, वॉर्म ब्लडेड आहेत का? येस, वॉर्म ब्लडेड आहेत, कारण हृदयाचे 4 कप्पे असणाऱ्या प्राण्यांमध्ये आपण उष्ण रक्ताचे प्राणी म्हणतो, कारण त्यांच्या शरीराचं तापमान वातावरणाच्या तापमानानुसार काय बदलत नाही. आणि सस्तन प्राणी आणि पक्षी या दोघांमध्ये हृदयाचे 4 कप्पे असतात, यांना वॉर्म ब्लडेड म्हणतो. बाकी सरपटणारे, उभयचर आणि पायसेस या तिघांना आपण कोल्ड ब्लडेड म्हणतो. मी डायग्राम कडून पण क्लासमध्ये सांगितलं होतं की अशा पद्धतीने लक्षात घ्या की 2 आणि 3 कप्पे हृदयाचे ज्यांच्यामध्ये असतात त्यांना आपण कोल्ड ब्लडेड म्हणतो, आणि ज्यांच्यामध्ये 4 कप्पे असतात त्यांना वार्म. आणि नंतर मी सांगितलं होतं पक्षी आणि सस्तन प्राण्यामध्ये 4 कप्पे असतात आणि इकडं 2 आणि 3, पायसेस मध्ये 2 कप्पे आणि उभयचर आणि सरपटणाऱ्यामध्ये 3-3 कप्पे. हे जसं शिकवलं तसं जरी लक्षात ठेवलं असतं तर उत्तरापर्यंत या ठिकाणी आपण आलो असतो. तर मला सांगा वरील सर्व म्हणजे ड उत्तर यायला पाहिजे, ओनली डी म्हणजे चौथं हे आपलं आन्सर असणं गरजेचं आहे राजा. तर अशा प्रकारे हा पण प्रश्न यायला पाहिजे. म्हणजे पाठीमागे बघितलेल्या प्रश्नापैकी फक्त आणि 71 पासून ते 79 पर्यंत एक प्रश्न तुमचं फक्त चुकण्याची पॉसिबिलिटी असायला पाहिजे होतं. खालीलपैकी कोणती संप्रेरक आहेत वनस्पती? सांगितलं तर ऑक्झिन संप्रेरक काय असणार आहे, जिब्रेलिन काय असणार आहे, यानंतर म्हटलं तर इथिलिन काय असणार आहे. तर यामध्ये ऍसिटिलिन हा जो आहे नाही आहे, काय म्हणतो फॉर्मॅलिन असणार आहे, स्ट्रेप्टोमायसिन, हे स्ट्रेप्टोमायसिन अँटीबायोटिक आहे, ऍसिटिलिन पण संबंध नाही आहे. सायटोकायनिन नावाचा हा वनस्पती संप्रेरक आहे. ओरडून सांगितलं होतं की वनस्पतीचा घेर वाढवण्याचं काम करतो, अपिकल डॉमिनन्स कमी करतो. त्याच्या व्यतिरिक्त पण छोटं व्हिडिओ मध्ये पण सांगितलेलं आहे बघा, जे आपण शॉर्ट व्हिडिओ बनवलं त्याच्यामध्ये पण सांगितलं होतं ऑक्झिन, यानंतर जिब्रेलिन असणार आहे, सायटोकाइन्स असणार आहे, इथिलिन असणार आहे आणि ऍब्सिसिक ऍसिड असणार आहे. हे 5 वनस्पती संप्रेरक आहेत. बुक मध्ये पण आणि शिकवलेलं पण आहे. 71 पासून ते 80 पर्यंत एकच प्रश्न मध्यंतरी तुमचं चुकणं अपेक्षित आहे मित्रांनो. यानंतर आता बघा हे बुक आहे, हा बुक मध्ये तुम्हाला फक्त 250 पानं वाचायचे रे, आणि 250 पानामध्ये मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगतो की चांगले मार्क येतात. आता रिसेंटली गट क च्या पेपरमध्ये 12 पैकी 10 प्रश्न आहेत आणि गट ब चा जो पेपर मुख्यच झाला त्याच्यामध्ये 12 पैकी 12 प्रश्न आले रिसेंटली पाठीमागे. आणि जास्त एरिया नाही बघायचे, ठराविक एरिया आहे. आणि हे टोटल पेजेस संख्या 300 आहे या पुस्तकामध्ये. 50 पानं राज्यसेवेसाठी वाचायचे, कंबाईन करत असेल तर 250 पानं नोट्सच्या स्वरूपात दिलेलं आहे. एकदा पटापट पटापट वाचून घ्या. बघा या ठिकाणी दिले, याची पीडीएफ पण मी देणार बरं उद्या. असं नाहीये की 10 म्हंटलो म्हणून 10 आले, तर उद्या पेज नंबर सहित प्रश्नाच्या खाली टाकून देणार मित्रांनो की कुठून प्रश्न आलेत आपल्या संदर्भातून आणि कसे आले, ते पण विज्ञान सारख्या विषयामध्ये. ही गोष्ट लक्षात राहू द्या. आणि हे पुस्तक आवर्जून तुम्ही वाचा, बघा एकदा मित्रांकडे असेल तुम्हाला 100% आवडेल. आणि जर पुस्तक घेण्यासाठी खाली दिलेला नंबर आहे 9922492415, या नंबरवर संपर्क करू शकता तुम्ही ऑनलाईन पुस्तक मागवण्यासाठी. पुस्तकाचं नाव MPSC विज्ञान आहे. आता बघा 81 नंबरचा प्रश्न, पिकावर होणाऱ्या या ठिकाणी बघा सेन्स ऑफ ह्युमर का म्हणतो त्याचं कारण आहे बरं अनेक. बघा पिकावर होणाऱ्या कीटक विकारावर उपाय करण्यासाठी जास्त टिकाऊ आणि पर्यावरण पूरक अशी दिल्याप्रमाणे कोणते उपाय जास्त उपयोगी आहेत. आता बघा टिकाऊ पाहिजे आणि दुसरं एन्व्हायरमेंट जो आहे सेव्हिंग पाहिजे, यानी काय म्हणतो आपण त्याला माहित आहे का, सस्टेनेबल असणं गरजेचं आहे आणि एन्व्हायरमेंटल फ्रेंडली पण असणं गरजेचं आहे, त्याला इको फ्रेंडली पण म्हणतो आपण, तसं पाहिजे. आता रासायनिक कीटकनाशके जर वापरलं तर हे लवकर तर प्रतिक्रिया देतात, परंतु मला सांगा हे इको फ्रेंडली आहे का, एन्व्हायरमेंट फ्रेंडली आहे का, नाही आहे मित्रांनो, आणि तो परमनंट पण नाही. मग हा उत्तर तर येऊ शकत नाही मित्रांनो. यानंतर बघा आता पहिलं येऊ शकत नाही याचा अर्थ हा पहिला ऑप्शन कटलेला आहे, हा दुसरा ऑप्शन कटलेला आहे, चौथा ऑप्शन कटलाय, राजा राहिलं एकच ना रे. सेन्स ऑफ ह्युमर मी म्हणतोय उत्तरापर्यंत कसं, तुला काय अपेक्षा आहे सर, हे तर पुस्तकात तुमच्या लिहिलंच नव्हतं. अरे असे कितीतरी प्रश्न असतात, मग तू आयुष्यभर काही शिकलाय की नाही, तर त्याचा वापर करा ना, डेअरिंग करा ना, सेन्स ऑफ ह्युमरचा वापर करा ना. काय म्हणतंय इथं की बाबा पिकावर होणाऱ्या कीटकाविरोधात खालीलपैकी कोणता पर्याय आहे जो जास्त टिकाऊ आणि पर्यावरणपूरक, याने काय म्हटलं एन्व्हायरमेंट फ्रेंडली आहे. कीटकनाशक वापरून एन्व्हायरमेंट फ्रेंडली कसं काय असू शकतो, तो तर उत्तर येऊ शकत नाही. 3 ऑप्शन मध्ये तो दिलेला आहे, उरलेला एकच ऑप्शन उरतं तो म्हणजे तिसरं, म्हणजे याचा अर्थ दुसरं आणि तिसरं काय, मायकोरायझा आणि काय किट रोटेशन, मायकोरायझा आणि फिरवणे म्हणजेच काय प्रत्येक वर्षी वेगवेगळे पीक लावणे. तरी सिंपल आहे ना. आता इथं कुठं आहे तर बघा 81 पैकी म्हणजे 71 पासून ते 81 पर्यंत एक प्रश्न तुमचं चुकण्याची पॉसिबिलिटी पाहिजे होतं, हे पण येणं अपेक्षित होतं जर सेन्स ऑफ ह्युमर वापरलं तर. आता बघा वनस्पतीचे पहिले नैसर्गिक वर्णन कुठल्या वर्षी व कोणी सादर केले. आता मॅक्झिमम लोकांनी बँथम आणि हुकर केला असेल, पण मित्रांनो माहित आहे का बँथम आणि हुकरच्या अगोदर नैसर्गिक वर्गीकरण गुणधर्म, नैसर्गिक गुणधर्मावर आधारित वनस्पतीचं वर्गीकरण जर कुणी केलं असेल तर जोशी यांनी केलेलं होतं. आणि जोशीचाच गुणधर्मांचा वापर जर पुढे कुणी केलं, बँथम आणि हुकर यांनी केलं. आणि बँथम आणि हुकर यांनी विस्तृत स्वरूपात मांडलेलं होतं. इथं विचारले पहिले नैसर्गिक वर्गीकरण कुठल्या वर्षी करण्यात आलं, तर उत्तर पहिलं आहे. जर तुम्हाला गोळीच मारायची राहिली असती, बघा गोळीच मारायची राहिली असती, इसवी सन जर बघितला तर सर सगळ्यात पहिलं इसवी सन हे आहे, तर आपण त्यालाही गोल करू शकलो असतो मित्रा. हे कसं असतं माहित आहे का, जेव्हा तुमच्याकडे ऑप्शन नसतो ना तर उत्तरापर्यंत आपल्याला गोल करायचंच आहे. बघा 100 पैकी 70 तर गोल करून येणार नाही तू, 100 पैकी 90-95 तर गोल करत असेल की नाही. तर आता मला सांगा एवढं गोलच करायचंय म्हटलं तर पॉसिबिलिटी कुठं शेवटी गोळी मारायचं, त्यावेळेस मला सांगा असं सेन्स असणं गरजेचं आहे. त्याचं उत्तर पहिलं आहे. जर हे म्हटलंय तो सगळ्यात बघा पहिले नैसर्गिक वर्गीकरण कुठल्या वर्षी आणि कोणी सादर केले, पहिले म्हटले ना इसवी सन मध्ये जर बघितलं तर आपल्याला पहिलं वर्ष दिसतोय. काय करणार शेवटी जर तुला माहीतच नसेल तर त्याचं उत्तर काय आहे तो असणार आहे. इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रमचा खालीलपैकी कोणता भाग रिमोट सेन्सिंग साठी वापरलं जातं, तर काही वेळेस व्हिजिबल रेजचा पण वापर करत असतो, मायक्रोवेव्हचा पण वापर करत असतो, इन्फ्रारेडच्या काही भागाचा पण वापर करतात. ऑल ऑफ these असणार आहे. म्हणजे हे कशाचा भाग आहे तर हा आहे मित्रांनो माहित आहे का रिमोट सेन्सिंगचा पार्ट आहे. अपेक्षा करतो की तुम्हाला व्यवस्थित जमला असेल. याची एक्सप्लेनेशनची जी पीडीएफ आहे मी तुम्हाला उपलब्ध करून देतो. येणाऱ्या काळात बघा विज्ञानला मार्क येतात राजांनो, फक्त मन लावून व्यवस्थित करा रे. आणि मला कनेक्ट राहण्यासाठी आता गट बचा जर पूर्व परीक्षेला सामोरं जात असेल आणि विज्ञान जर चांगलं करायचं असेल तर युट्यूबला 100% जॉईन राहा, तुम्हाला भीती निघून जाईल. मी असं नाही म्हणत की बॅच लावा, पण कमीत कमी टच मध्ये राहा, 100% विज्ञानची भीती तुमची निघून जाणार आहे. टच मध्ये राहण्यासाठी काय दररोज सकाळ संध्याकाळ मला फोन नाही करायचं, तर यासाठी सोशल मीडियाचे काही माझे पेजेस आहेत ते काय करा, सबस्क्राईब करून ठेवा. सबस्क्राईब म्हणतो यानी काय चॅनल, युट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, फेसबुकला करा. यानंतर जर बघितलं तर पुढे काय टेलिग्राम चॅनल आहे, त्याच्यावर नोट्स येतात @ScienceByAshokPawar, त्याच्यावर लिंक वगैरे येतं. तर हे सगळे सोशल मीडिया चॅनल जे आहेत त्यांच्या टच मध्ये राहा. 100% मी तुम्हाला विज्ञानची भीती दूर करून दाखवणार. फक्त व्यवस्थित बघा, प्रश्न अवघड येत नाही. हे गट ब क पूर्व काही असू द्या, माझ्या जुन्या विद्यार्थ्यांना विचारा की त्यांना मार्क आहेत की नाही. आहेत, फक्त ती इमानदारीने केलेले आहेत आणि इमानदारीने क्लास केल्यानंतर रिव्हिजन केलेले आहेत. मी म्हणतोय की क्लास लावू नका, पण युट्यूबच्या माध्यमातून तरी टच मध्ये राहा, जेणेकरून किती विज्ञानची भीती तुमची निघेल. उद्या मी काय करणार माहित आहे का, आलेले प्रश्न आपल्या बुक मधला पेज नंबर, ती स्क्रीनशॉट आणि प्रश्न हे दोन्ही स्वरूपात मी तुम्हाला उपलब्ध करून देतो. आणि दुसरी गोष्ट बघा, जर तुम्हाला बॅचेसची गरज लागत असेल तर मित्रांनो एक बेस्ट गोल्डन ऑफर ऑपॉर्च्युनिटी दिलेली आहे, ती म्हणजे काय माहित आहे का, 50% ऑफ दिलेला आहे आणि हे 50% ऑफ तुम्ही बॅच घेऊ शकता. माझं म्हणणं आहे की फाउंडेशन बॅच एकदा जर घेतली तर तुमचा विषय कायमचं हा किटकिट डोक्यातून मिटून जाईल. तर बघा एखादी बॅच जमते का ती घ्या आणि विज्ञानचा प्रश्न मिटवून टाका. तर चालतं, भेटू आपण सविस्तर स्वरूपात विश्लेषण घेऊन मित्रांनो. धन्यवाद.